न्यू इंडिया को-ऑपरेटिव्ह बँकेवरील निर्बंधांविरोधात ठाण्यात धरणा आंदोलन संपन्न. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने 13 फेब्रुवारी 2025 रोजी न्यू इंडिया को-ऑपरेटिव्ह बँक लिमिटेडवर लादलेले निर्बंध अद्याप कायम असल्याने हजारो खातेदार व ठेवीदार आर्थिक अडचणीत सापडलेत. त्यांच्या समस्या शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि बँकेच्या पुनर्जीवनाच्या मागणीसाठी एनआयसीबी डिपॉझिटर्स फाउंडेशनतर्फे 28 एप्रिल 2025 सोमवारी सकाळी 11:30 वाजता न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेच्या माजिवडा वसंत विहार शाखेसमोर शांततेपूर्ण धरणा आंदोलन आयोजित करण्यात आले होते. या आंदोलनासाठी चितळसर मानपाडा पोलीस ठाण्याकडून आवश्यक परवानगी घेण्यात आली होती. आंदोलन पूर्णतः शांततेने पार पडले. आंदोलनादरम्यान शाखा व्यवस्थापकांना लेखी निवेदन देण्यात आले असून बँकेच्या पुनर्जीवनासंदर्भातील ठेवीदारांच्या मागण्या मांडण्यात आल्या. आंदोलनाची पूर्वसूचना बँकेच्या शाखा व्यवस्थापक, कार्यकारी अधिकारी व प्रशासक यांना देण्यात आली होती. त्यांच्या विनंतीनुसार बँकेच्या वतीने अधिकृत प्रतिनिधी उपस्थित राहिले आणि आंदोलनकर्त्या शिष्टमंडळाशी चर्चा करण्यात आली. एनआयसीबी डिपॉझिटर्स फाउंडेशन तर्फे बँकेच्या पुनर्जीवनासाठी पुढेही लढा सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त करण्यात येत आहे, अशी माहिती एनआयसीबी डिपॉझिटर्स फाउंडेशनच्या अध्यक्षा TN Raghunatha, उपाध्यक्ष रजनी पितळे कदम, सचिव विवेकानंद गावकर यांनी दिली.